सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
मंत्री नितेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद गट कुणकेश्वर यांच्या वतीने कुणकेश्वर चरणी रुद्राभिषेक महाआरती तसंच कुणकेश्वर परिसरात सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. पाहूयात.
देवा कुणकेश्वर महाजन पालकमंत्री नितेश राणे साहेब यांचा आज कुणकेश्वर वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज कुणकेश्वर महाजन तुला सर्व कुणकेश्वरकरांनी आज तुला अभिषेक घेतलेला आहे ब्राह्मणामार्फत, तो मान्य करून घ्या. आणि आज त्यांच्या कुणकेश्वर महाजन त्यांच्या हातून सर्व कामं चांगली पार पडली पाहिजे. अडी अडचणी असतील त्या बाजूला करून त्यांचा कुणकेश्वर महाजन त्यांच्या कुणकेश्वर महाराज आपल्याला कुणकेश्वर महाराज त्यांचं आरोग्य चांगलं ठेवून, कुटुंबाचं त्यांच्या आरोग्य चांगलं ठेवून, मुलाबाळांचं आरोग्य चांगलं ठेवून आज कुणकेश्वर महाजन त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त तुला कुणकेश्वरकरांनी सगळ्यांनी आज कुणकेश्वर महाजन तुला वाढदिवस केलेला आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांच्या हातून कुणकेश्वर महाराज सहकार्य चांगलं झालं पाहिजे, कामं चांगली झाली पाहिजे, निधी त्यांच्या हातून आली पाहिजे आणि खूप पुढे होऊन निधी येऊन कामं त्यांच्या हातून चांगली होते. आणि त्यासाठी त्यांनी आज कुणकेश्वर महाजन त्यांच्या आरोग्यासाठी, कुटुंबाच्या आरोग्यासाठी त्यांना आज अभिषेक घेतलेला आहे, तो मान्य करून घ्या आणि त्यांच्या कुटुंबात सर्व गोष्टी आनंद सुखी संभाल देवा कुणकेश्वर महाजन.
हो माझ्या हर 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 बोला बोला कुणकेश्वर महाराज की जय.
नमस्कार. आज सन्माननीय आमचे पालकमंत्री तथा मत्स्य मंत्री, कॅबिनेट मंत्री यांचा आज वाढदिवस आहे. आणि ह्या वाढदिवसानिमित्त पूर्ण जिल्ह्यात जल्लोष म्हणजे कार्यक्रम सर्व कार्यकर्ते करतायत. आणि आजही आम्ही कोकणची काशी स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वर चरणी रुद्राभिषेक, त्याचप्रमाणे महाआरती, आणखीन त्यांच्या पूर्ण कुटुंबियासाठी आणि त्यांच्या कार्यासाठी आमच्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरामध्ये आमच्या गुरुवांकरवी गाऱ्हाणं घातलेलं आहे. याच्या मागचा तात्पर्य एवढंच आहे की त्यांच्या पूर्ण कुटुंबाला उत्तम आयु आरोग्य लाभो, उदंड शक्ती लाभो आणि जी काय कामं त्यांनी हाती घेतली आहेत ती कामं मार्गस्थ होण्यासाठी, कुठल्याही अडीअडचणी न येण्यासाठी श्रीदेव कुणकेश्वरांनी त्यांना चांगल्या प्रकारची शक्ती, प्रबळ शक्ती देवो. आणखी या जिल्ह्याचं, आणखी आमच्या या कुणकेश्वर मंदिर आणि सर्व परिसरातील जे विकास कामं आहेत, आज येणारे भाविक भक्तगण सगळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेले आहेत, आणखीन हजारोंच्या संख्येने येतात. त्यामुळं या ठिकाणी बऱ्याच गोष्टी अपुऱ्या आहेत. त्यांच्या स्वच्छतागृह म्हणा, राहण्यासाठी भक्तनिवास म्हणा, किंवा बऱ्याच अशा गोष्टी अपुऱ्या आहेत. तर त्या सगळ्या गोष्टी, पार्किंगची महत्त्वाची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून शब्द दिलेला आहे. आणि परवाच बोलणं झालं की त्यांनी आज वाढदिवस असताना सुद्धा मी त्यांना म्हटलं, हो वाढदिवस आहे, आम्ही येणार कसं आणि विकास म्हणून बोलणार कसं, पण ते म्हणाले माझा वाढदिवस असू देत आणि काही असू देत, तुम्ही या आजच्या दिनी मला काही नाही काय या कुणकेश्वरच्या विकास कामाच्या संदर्भात बोलायचं आहे आणि काही कामं चालू करायचे आहेत, हा त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि हा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते देवस्थान ट्रस्टच्या वतीने, ग्रामपंचायत वतीने आणि सर्व ग्रामस्थ आणि सर्वच भाजप कार्यकर्ते त्या ठिकाणी जाणार आहोत. तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आमच्या पालकमंत्र्यांनी या ठिकाणी भरगच्च अशी कामे त्या ठिकाणी व्हावीत ही श्रीदेव कुणकेश्वर प्रार्थना करतो आणि त्यांच्या पूर्ण उदंड आयु आरोग्यासाठी, कार्यासाठी पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
माननीय नामदार नितेशजी राणे साहेब यांचा आज वाढदिवस साजरा होतोय. मोठ्या पूर्ण राज्यभर हा त्यांचा जन्मदिवस साजरा होतोय. त्यानिमित्त आम्ही कुणकेश्वरमध्येही श्रीदेव कुणकेश्वरावर अभिषेक करून आणि महाआरती करून हा आजचा उत्सव जो त्यांचा जन्मदिवस आहे तो साजरा करतोय. त्यांना चांगलं आरोग्य लाभो, ते जे काम करतायत त्यांना श्रीदेव कुणकेश्वर शक्ती देवो याच्यासाठी आम्ही श्रीदेव कुणकेश्वराला साकडं घातलंय. त्याचबरोबर हिंदू देवदेवता किंवा हिंदू धर्माच्या रक्षणाबद्दल त्यांचं जे काम चाललंय या कामात सुद्धा त्यांना उदंड अशी शक्ती देव परमेश्वर कुणकेश्वर अशी आम्ही त्यांना साकडं कुणकेश्वरासाठी कडे चरणी साकडं घालतोय. आणि नितेशजी राणे साहेब यांना आमच्या सर्व कुणकेश्वर पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच कुणकेश्वर वासियांकडनं शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.